रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर इथे बघा मी शेवया बनवलेल्या आहे. सकाळी सकाळी नाश्त्याला खूप छान शेवया होतात. नाश्त्याकडे आमच्याकडे शेवया बनवतात. त्याच्यामध्ये दूध, गावरान तूप, साखर. हे शेवया बनवताना याच्यावाला पाणी काढून टाकायचं नाही. सकाळी सकाळी हा नाश्ता खूप छान आणि पौष्टिक असतो. तर आज चला रेसिपीला सुरुवात करूया आणि शेवया बनवायला घेऊया. इथे आपण बनवतो शेवया, सकाळी सकाळी नाश्त्याला बनवलं जाणार. तर इथे मी पाणी ठेवून घेतलेलं आहे. पाण्याला उकळी आली, थोडंसं तेल घालून घेऊया त्याच्यात. तेल घालण्याचं कारण असं का तेल घातलं ना शेवयांमध्ये तर शेवया एकदम अशा मोकळ्या सळसळीत होत्यात, म्हणून तेल घालायचं असतं. आता इथं शेवया घालून घेऊया. पाणी उकळला छान. इथे मी शेवया घेतल्या खूप साऱ्या. तर आता आपण याच्यात शेवया घालून घेऊया. उकळी घेऊया चांगली. इथं आपल्या शेवयांना छान अशी उकळी आलेली आहे. शेवया पाण्यात टाकून घेतल्यात, बघा किती छान झालेले आहेत. शेवया बनवताना कधी पण त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकत जायचं. तेल टाकले म्हणजे मोकळ्या सळसळीत होत्यात. आणि आता आपण याच्यावालं पाणी टाकून देणार नाही आहोत. हे पाण्यासोबत आपल्याला तशाच खायचे आहेत, म्हणजे याच्याने सर्दी वगैरे होत नाही या पाण्याने. त्याच्यात आपण दूध पण घेणार आहोत, साखर पण घेणार आहोत आणि गावरान तूप पण घेणार आहोत. तर आता एका डिशमध्ये काढून घेऊया. इथं आपले शेवया मस्त असे शिजून झालेले आहे, मस्तपैकी मोकळ्या सळसळीत झाल्या. आता आपण गॅस बंद करून देऊया आणि या डिशमध्ये काढून घेऊया. तर इथं मी डिशमध्ये शेवया घेते, पाण्यासह घ्यायच्या आहेत. पाणी पण छान असतं सर्दीला आणि याच्यात आपण दूध पण घेणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघत जा, शेवटपर्यंत बघत जा. कुठून बघते कुठून नाही ते पण मला कळवत जा. नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. शेअर पण करत जा. आता इथं घेऊया याच्यावर साखर आणि याच्यावर घेऊया अजून गावरान तूप. याच्यावरती घेऊ गरम गरम दूध. तर बघा इकडं गावकडचा नाश्ता किती छान असतो, किती भारी आहे, एकदम खायला पण खूप चविष्ट लागतात.
तर इथं आपल्याला शेवया तयार आहे. बघा किती छान झालेलं आहे, मस्त आणि खायला पण खूप छान. त्याच्यात गावरान तूप, दूध. हे आहे गावकडचा सकाळचा सकाळचा नाश्ता. तर तुम्हाला माझ्या इकडचा नाश्ता कसा वाटतो, कसा नाही, नक्की मला कमेंट करून कळवा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला, आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.